मुळीक आता तर पकड अडकल.
पाहू शकता मित्रांनो, याच्यामध्ये आड आहे ना, आडामध्ये कुत्रा अडकलेलं आहे. कोण्या गावचं ते माहीत नाही मित्रांनो.
त्या कपाळा लागले रे त्याले.
आणि कपाळाच्या लागलेलं मित्रांनो हे कुत्रं आहे, 2 वर्षाचं कुत्रं आहे आणि पाळलेलं आहे. कोणाचं ते माहीत नाही मित्रांनो. याला आपल्याला काढायचं आहे.
कुत्रे घेणं
कोण्या गावचं आहे मित्रांनो ते माहीत नाही. याला काढायचं आणि याला वाचवायचं आहे.
अरे ते अडकले ती जो हेच वडाच काम केलं आता दोन्ही पण येवलं.
आमच्या तात्यानं फोन केला आणि सांगितलं की इथं कुत्रं पडलेलं आहे आणि याला वाचवायसाठी मित्रांनो राजेश, गंगाराम सर्व आम्ही आले मित्रांनो आणि याला वाचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अरे पडलं रे, वाचवा त्याला. ए ते याला पक्का अडकले गोविंदा, तुला वडाच काम आहे आता, निघत ऑटोमॅटिकच.
आणि याला कसं काढायचं मित्रांनो याला पाहू शकता. याला आम्ही काढल्याशिवाय आम्ही मित्रांनो याला घरात जाणार नाही. आणि कोणाचं कुत्रं आहे ते आमच्या गावातलं देखील नाही, पण याला मित्रांनो काढण्याची आमची जबाबदारी वाढली आहे, कारण माणुसकीच्या नात्याने याला मित्रांनो काढणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा मित्रांनो, याला आम्ही कसं काढतो.
तसं नाही बरं.
आणि याला वाचवण्याचा प्रयत्न करतात तात्या. तात्या हिला घ्यायचं. पाहू शकता मित्रांनो, याला आम्हाला वाचवायचं आहे, कारण जास्त टाइम हे इकडे राहिल्या मरू शकतं.
इथं धर.
हो बा, तू गाडा असेल ना, तू गाड्याचा खेळ आहे इथं. येल कुठे बघते.
पहा मित्रांनो, पहा मित्रांनो कसे काढतात.
हा, आणि तोंड. थांब थांब
घे.
थांब हा, थांब.
आणि कुत्रं लई दाढ आहे मित्रांनो, म्हणजे अंगावरती चाव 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 खालून वरी आले. आणि याला वाचवणार आहे मित्रांनो, एक माणुसकीच्या नात्याने मित्रांनो याला वाचवण्याचं काम करणार.
रेस्क्यू टीम
आणि याला वाचवल्याशिवाय मित्रांनो आम्हाला घरात जायचं नाही.
करू दे
आणि कोण्या गावचं कुत्रं ते माहिती मित्रांनो, ज्याचा पण कुत्रा असेल
त्याला, येऊन तात्काळ घेऊन जावे.
त्यानं याला दवाखाना करावं, कारण कुत्रा हे 2 दिवस झाले मित्रांनो पडेल आहे.
गाय झाले. सोड दे. कोणीकडे अडकले अडकले ते काय गेला गेले कोणीकडे. थांब थांब
हा हा
थांब.
हा
दमन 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 जाईन विहिरीतच कथा आपला.
म्हणजे.
पाहू शकता मित्रांनो, आता याला मित्रांनो अशी येण्यासाठी वरी वाट केली आहे आपण, कारण याला जुनी हिर आणि त्या
100 वर्षाखालची रे.
हिला पायऱ्या आहेत मित्रांनो, सगळं आहे. आणि ते 100% कुत्रा वर येणार.
येल तोडा लागते, येल तोडा लागते कुठतरी. येल ते अडकले येल
आणि चुकून तिकडं का जास्त अडचण नाही.
ते येले येले तिकडे आहे म्हणजे.
कोणत्या याला अडकले ते पाय तिथून याला कमीत कमी मित्रांनो लवकर
चल. 48 घंटे होऊन गेले तिरीत पडून वाटायले बहुतेक अंदाजे.
लवकर याला काढायचा प्रयत्न करत आहे. पण इथे काढा जास्त आहे.
त्याला वकर बे. कोण्या काळातला वकर बे.
कोणता याला
चल तिकडे, चल वर. इथं काही इथं काढा नाही.
पहा मित्रांनो.
बोल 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 बोल.
येईल बघ कोण पाहिजे.
बोल की रे पोरा.
इथे इथं काढायला हे आयचन, त्यामुळे
पहा मित्रांनो, कायचन लय आहे.
ट्रॅक्टर माती लावणं चालू आहे अस्मिता.
कोणता येईल पाहा.
इथून आहे, इथून दिसायला आहे.
येईल पाहा कोणता.
ते हे रे लोंबलेलं आहे.
हे कुत्रे.
पहा मित्रांनो कुत्रं.
असं कोणाचं रायवायचं करायचं असेल हे कुत्रं.
पडलंय, कुत्रीच्या नादाने पडले.
पहा मित्रांनो, कसं ओरडत आहे.
ए, बाबू गया लडकी का चक्कर है. कोणता येईल?
2 दिवस झालं पडलेलं आहे मित्रांनो.
कोणत्या?
निघाल नाही गेला तू?
नाही नाही.
येईल कोणता पाय.
ते का रे?
ए, ते पाण्यात मुंडकं आहे त्याचं.
इकडं, हे इथं, इथं.
तोड तोड, येईल कोणता तोड.
ये, ये बघ.
पहा मित्रांनो, कसे तोडीत आहेत.
जाऊ दे, किती ते घ्या.
एकाच आहे गवत कापायचं.
तोड लवकर तोड, मरल मरल तोड.
पहा मित्रांनो, कसं तडपडत आहे.
निघाले तिकडे आडवं. अरे आडवा पडायले ते.
हा, वडा वडा.
इकडं आण गंगा.
पहा मित्रांनो.
तू पाय पाय पाय.
जागा दे, जागा दे. मोबाईल पाडशी नाही तर इकडे आमचा.
हे इकडे गेले पायऱ्या आता.
हे बघा, पायऱ्याकडे गेलेलं आहे.
आलं का पायरू? झाले का पायऱ्यावर?
आता पायऱ्या चढायली.
मना निघते, मना निघते ते.
आलंय बघ पायऱ्या.
कुत्रं खूप जाड आहे मित्रांनो. आता त्याला पायऱ्या पायऱ्या आणि ते आता वर येतंय 100% मित्रांनो. आता हे कुत्रं पायऱ्या पायऱ्यानं वर येणार आणि कारण हे झुडपण मुडपण चक्कडी आहे त्यातून पायऱ्यात मित्रांनो, जुन्या काळातली विहीर आहे आणि ते 100% आता वर येणार.
सुका पाहिजे, चल चल.
चल चल, का पाहिले?
काकडा भरला त्याला, फटाका वाजवायला.
ए, हे करा ते चिरकुट दे, चिरकुट दे त्या तोंडाला तोंडात दे.
हे नको रे चिरगुट.
काय अरे काय होत नाही.
चरगोट दमाना दे माझं.
येऊ, चल, येऊ, बापू, येऊ.
पहा मित्रांनो.
चल, येऊ, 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 येऊ.
पहा मित्रांनो, कसे काढीत आहेत, कसं मोबळत आहे पहा मित्रांनो.
मायला पडले डबल.
तर मित्रांनो, हे कुत्रं घाबरत नाही जास्त.
भेट आहे. ते आम्ही त्याला जवळ घाबरायचे, आताच आम्हाला घाबरायले. अरे.
आम्हाला घाबरत नाही जास्त.
तोंडात धरा बघायला रे.
गोतली एकदा.
पडला ठिकाणी.
पहा मित्रांनो,
बचली नाही. दोरी बघ जेवती रे.
अरे कुत्रा डसतोय.
घायाळ बहुत झाली.
हे कुत्रा तात्काळ दवाखान्याकडे बरं आहे ना, त्याला आळ्या पुढे नाही, माणसावर तात्काळाची शक्यता आहे.
याला पक्का धरला ना याला.
हा, धरलं धरलं.
वा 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 वा, उचल ये, धर, पकड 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 पकड.
हा, पकडलं होला.
पकडलं मित्रांनो, पहा.
बघा उचल.
काय हुशार आहे हो, वजन तोडलं का रे?
<laughs> वजन तुला. थांब थांब, येतो मी.
हे मोबाईल सगळं खायचं असेल ना.
धरलं का?
पकड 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 पकड, पक्का पकड पक्का पकड पक्का पकड
पहा मित्रांनो, पकडलेलं आहे.
वड जरा वड.
पक्का पकड, सोडू नको, पक्का पकड.
पहा मित्रांनो,
अडकलं रे, थांब.
वड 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 वड, त्याच्या वड वड, अरे वड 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 वड.
आयला नेऊन आले ना गेलो हो.
तर मित्रांनो आगेला गेलो मित्रांनो,
मित्रांनो वरी आलेले खाली पडलं.
पडला पडला, वाचवायचा प्रयत्न करतो खूप.
थांब, हे अडकलं इथं.
आर्मो
टाक नीट टाक टाक. कुत्रा मित्रांनो खूप डसत आहे. धरेला धरेला.
मित्रांनो धरलं.
कुत्रा बी खूप हुशार आहे मित्रांनो.
खूप हुशार आहे कुत्रे पण.
एक मिनिट.
पाहत राहा मित्रांनो.
धर पका धर पका धर पका धर, तुला वाचवण्याची जिम्मेदारी आमची, पका धर पका धर.
आहे ते बाबा अडकलं. या इकडून ते पाहिरून घे.
पहा मित्रांनो कसे वाजवत आहेत.
याला फासा पाहिजे मित्रांनो, कुत्रे डसत आहे त्याच्यामुळे आम्हाला मदत करता येत नाही. याला असंच आम्ही काढण्याचा प्रयत्न करतो खूप. आमची साडी फाटून ठेवली आहे.
अच्छा माय, कोण्या काळातली साडी आणली की.
धरलं का? पाहू शकता मित्रांनो,
पाहू शकता मित्रांनो, वरी आलेला आहे.
पण जरा जरा समोर, जरा समोर धर्मवर किती अडकायचे.
काय खूप डसत आहे रे.
पाहू शकता मित्रांनो, वरी आलेला आहे.
ए दोरी आहे, दोरी का दोरी का?
पाहू शकता.
जोरी नाही रे.
ये ये ये. पाहू शकता मित्रांनो, कुत्रा आला. पहा मित्रांनो, कुत्रा काढले रे म्यावरी.
पहा मित्रांनो.
हा निघालो. अबे हे गत हे गत.
डसल आपल्याला रे, डसलं नाही कुत्रा आहे ते. कुत्रा डसला मित्रांनो, पाहू शकता कसा कुत्रा काढा आयडिया ना. लाईक करा, फॉलो करा मित्रांनो, सबस्क्राईब करा, जास्त शेअर करा आपला व्हिडिओ.
सबस्क्राईब करा. येत नाही आम्हाला. कधी कधी गेलं गेलं पळालं गेलं गेलं रे.
पाहू शकता मित्रांनो कुत्रा कसं वाचवले. पाहिला सगळा व्हिडिओ.